ज्या हाताला धरून चालवते त्याच हाताने एका आजो आजोबाची, आजीची आणि आजोबाची निर्घृणपणे हत्या केली. ही घटना वाशिममध्ये झाली आणि वाशिम याच घटनेमुळे पूर्णपणे हादरलंय. कारण म्हातारपणी आजी आजोबाला एक आधार म्हणजे नातवाचा असतो आणि तोच आधार ज्यावेळेस असा आजी आजी आजोबावर अत्याचार करतो, अन्याय करतो, तर हा मोठा प्रश्नच मनामध्ये निर्माण होतो आणि याच अनुषंगातून पूर्ण वाशिम जिल्हा हादरलाय. घटना काय आहे सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही बघत आहात आपलं प्रसार मीडिया चॅनल. आम्ही नेहमी या चॅनलमध्ये नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तुमच्या सहकार्याने आम्ही असेच नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ही घटना वाशिममध्ये घडलेली. वाशिममध्ये पोलिसांनी मानोरा धरणामध्ये, मानोरामध्ये एक धरण आणि त्या धरणाचं नाव उडान, या उडान धरणामध्ये एक आजोबा तरंगताना पोलिसांना दिसले. जे धरणामध्ये पोलिसांना दिसल्याच्या नंतर पोलिसांनी तो मृतदेह ताब्यात घेतला आणि तो मृतदेह कोणाचा आहे याची चौकशी करत करत ते त्या ठिकाणी स्थळी पोहोचले. स्थळी पोहोचल्याच्या नंतर त्यांनी घरात बघितले तर घरात सुद्धा रक्ताचा सडाच पडलेला होता. यात आणि तेथेच या आजोबाची जी आजी आहे, म्हणजे पत्नी आहे, ती पत्नी तिथे नव्हती. याच्यातूनच पोलिसांना संशय गेला. मग पोलिसांनी त्या घरच्या घराजवळ एक C C T V camera लावलेला होता, तो कॅमेरा चेक केला तर याच कॅमेऱ्यामध्ये यांचा नातू प्रतीक संतोष वीर हा आढळून आला. पोलिसांना याचा धक्काच बसला. C C T V footage check केल्यानंतर पोलिसांनी त्यांच्या नातवाला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्याच्या नंतर मग नातवानं जे काही सांगितलं ते आपण बघूया. नातवानं हे सांगितलं की ही जी त्यांची हत्या केलेली आहे ती हत्या केवळ त्यांच्या संपत्तीमुळे आणि त्यांच्याकडे कार आहे त्या कारेमुळे केलेली आहे. चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रतीक संतोष वीर यांचे त्यांच्या आजी आणि आजोबासोबत वाद झाले होते. त्याच वादाचं रूपांतर याने खुनात केले. जी त्यांना कार पाहिजे होती, ज्या कारीमुळे वाद झाले होते, ती कार त्याने त्याच्या मित्राच्या घरी म्हणजे जालना शहरामध्ये भोकरदन तालुका आहे आणि त्या तालुक्यामध्ये एका मित्राच्या घरी ही कार ठेवली. कार ठेवल्याच्या नंतर मग तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्याने पहिले धारदार शस्त्र काढले आणि त्या धारदार शस्त्रांनी त्याने पहिले त्याच्या आजोबाला मारलं. आजोबाला मारल्याच्या नंतर त्याने तो मृतदेह वाशिमच्या मानोरा धरण, त्या धरणाचं नाव आहे आडाण, या धरणात त्या आजोबाला सोडून दिलं. आजोबाला सोडल्याच्या नंतर तो घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्याने त्याच्या आजीचा गळा आवळला आणि त्या गळा आवळण्यामध्ये त्याच्या आजीचा मृत्यू झाला.
याला सहकार्य करण्यासाठी याचे अजून तीन मित्र आहेत. ते मित्रांनी सुद्धा याला सहकार्य केलं. त्या मित्राचे नाव आहे विकास भागवत, जगदीश देवकर आणि जीवन फडके. या तिन्ही मित्रांनी याला आजोबा आणि आजीला मारण्यासाठी खूप याला मदत केली होती. तर पोलिसांनी या चौघांना सुद्धा अटक केलेली आहे. संपत्तीसाठी हा एवढ्या टोकाचा पाऊल उचलेल असं त्याच्या आजोबाला त्याच्या आजी आजोबाला जर वाटलं असतं तर त्याच्या आजो आजी आजोबांनी याच्यावर विश्वास ठेवला असता का, हा मोठा प्रश्न निर्माण होतोय. या संपत्तीसाठी आणि त्या कारसाठी त्याने चक्क त्याच्या आजी आजोबाला जीवानं मारून टाकलं. त्याला फक्त कार पाहिजे होती आणि संपत्ती पाहिजे होती. या घटनेतून हे शिकायला भेटतं मित्रांनो की कोणाच्या मनात काय आहे हे कधीच सांगता येत नाही. त्यामुळे कोणाचं आणि कोणाचं मन कधी बदलेल हे कधीही कोणी सांगू शकत नाही. संपत्तीसाठी लोक आज काय करायला बसले नाही हा मोठाच प्रश्न बसला. एका नातवाने त्याच्या आजी आजोबाला संपवलंय हा थोडा मनाला धक्का देणारा म्हणजे चांगलाच गंभीर प्रश्न निर्माण होतोय. ज्या हाताने, ज्या मनाने, ज्या लाडाने त्या नातवाला खेळवलेलं असतं, मांडीवर हातापायावर खेळवलेलं असतं, तोच नातू एक काही दिवसांनी आजी आणि आजोबाचं मर्डर करेल, ही किती अचंब्याची गोष्ट आहे. अशाच नवीन नवीन घटना आम्ही या चॅनलवर अपलोड करत असतो तुमच्या माहितीस्तव. कारण अशा घटना ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस कुठेतरी मन जागृत होतं आणि आम्हालाही वाटतं की या व्हिडिओतून कोणीतरी जागृत व्हावं. कोणाचं मन दुखावे हा आमचा मुळीच उद्देश नसतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर सबस्क्राईब कराल तर आम्हाला अशाच ज्या घडलेल्या घटना आहेत, या घडलेल्या ज्या न्यूज आहेत, व्हिडिओ आहेत ते अपलोड करण्यासाठी एक प्रोत्साहन भेटेल. तर चला भेटूया नंतरच्या एपिसोडमध्ये एक नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, तुमची स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.